जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वझर, केंद्र गणेशपूर येथे आज दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रमाता मा जिजाऊ जन्मोत्सव आणि स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी सर्वप्रथम प्रतिमांचे पूजन करण्यात आले व कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपस्थित होते. तसेच गावचे प्रथम नागरिक पौर्णिमाताई भारसाकळे ह्यासुद्धा कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होत्या. सर्वप्रथम प्रतिमांचे पूजन करण्यात आले. <clears throat> त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. इयत्ता सातवीतील विद्यार्थिनींनी अतिशय सूत्रबद्धपणे सूत्रसंचलन केले आणि अशा प्रकारे जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वझर येथे राष्ट्रमाता मा जिजाऊ जन्मोत्सव आणि स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली.
शिवबास तलवार लावून शब्दाची धार केले शिवबा तयार. तुमचे उपकार आम्ही कधी न विसरणार, कधी न विसरणार.
इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी वैष्णवी आपले मनोगत व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव वैष्णवी आनंद ढोंबरे. मुजरा माझा मानाचा, मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षर होते ते आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्म.
कन्या भोसलेंची सून, जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका अभिमानाने डोलते, अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते.
मित्रांनो, माझे नाव गौरव शांतराम मटवाडे. मी तुम्हा सर्वांना बंजारा भाषेमध्ये 12 जानेवारी बद्दल दोन शब्द सांगणार, तरी ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जाधव की छोरी भोसले की बहू, जाधव की छोरी भोसले की बहू, शुभा की बाई, भाग्य कौन सा अरू, भाग्य कौन सा अरू. हिंदवी स्वराज्य की पताका नभी अभिमान सु बोलू मी, अभिमान सु डोलू मी.
बोलू मी जिजाऊ बोलू. राजमाता, राष्ट्रमाता.
जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायनी शंभू. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते ठरले मावळे. तुम्ही नसता तर नसते दिले विजयाचे सोहळे, विजयाचे सोहळे.
शिकवण देणार राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1518 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला होत्या. जाता जाता एवढंच बोलतो की
राजमाता जिजाऊबद्दल दोन शब्द सांग.
राजमाता जिजाऊला घडविले तिने छत्रपती शिवाजीला, छत्रपती शिवाजीला.
माझा नमस्कार. माझे नाव खुशी आहे. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. या निमित्ताने मी आपल्यासमोर राजमाता जिजाऊबद्दल दोन शब्द सांगणार आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे, प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणारा आदर्श राजमाता जिजाऊ होत्या. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा
लागते वाघाच्या मनाला आणि वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, सदैव झुकते. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1500
मुद्रा माझा माता जिजाऊला घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, शिवबांनी.
ज्योती ओवाळती आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळती आरती. नमन त्या जिजामातेचं आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती.
झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे. अशा घराला दार कशाला, अशा घराला दार कशाला. पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ती नव्या यशाची सुरुवात असते.